हम्म, सगळे फिरायला चालले आहेत आणि सगळ्यांना पाहुणी मंडळी सोडायला आलेली आहे.
कामाला चालले, चला चला कामाला, बाय बाय.
डेंजर. थंडी लागते तुला?
असं मारू शकत नाही काय?
जबरदस्त पोचत आहे, परत काय नाही.
ए बामचा वासालाय. बाम बामाला बाम.
आपण तुळजापूरमध्ये पोचलेलो आहोत आणि सध्या आपल्याला रूमची काय व्यवस्था झालेली नाही, पण इथं आंघोळीची व्यवस्था झालेली आहे. तर सर्वात आधी आपण फ्रेश वगैरे होऊन या आणि रोड टचच आहे तिथं आपण थांबलो. अरे बापरे, इकडं काहीतरी वेगळंच आहे. इकडं आपले गडी शेकतात. तर मग आता तुम्हाला कसं वाटतंय इथं? इथलाच आहे ह्यो? इथलाच आहे तू? काय अरे मुक्का मुक्का आहे. अरे बोलते. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागील व्हिडिओ तुम्ही बघितलीत, आपली चिकन पोपटीची होती. तर आज आपण चाललो होतो पिकनिकला, तुळजापूरच्या पिकनिकला चाललो आपण आणि आपल्यासोबत आपले मित्र आहेत सगळे गावातले. तर मित्रांनो, तुम्हाला दोन दिवसाची आमची पिकनिक आहे, तर तुम्हाला दोन दिवसाचे दोन व्हिडिओ बघायला भेटणार आहेत. आणि आज आपण रात्रीचा प्रवास होणार आहे आजचा, कारण की रात्रीचा प्रवास आहे आजचा दिवस, आजची रात्र म्हणजे आता वाजलेत आठ वाजून म्हणजे आठच वाजलेत आणि आपला साडेआठला बस आपली सुटणार आहे. आपल्याला रात्र होणार आहे, त्याच्यामुळे त्या प्रवासामध्ये जेवढं काय दाखवता येईल ना तेवढं दाखवू आपण. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा, आपण बॅग वगैरे पॅक करून ठेवले, जॅकेट पण घेतलंय सोबत, कारण की तिकडं थंडी पण भरपूर असणार आहे. तर आपण बॅग उचलूया आणि निघूया मित्रांनो. तर आपल्याला तिकडं बस आलेली असेल आणि बस तिथं थांबलेली असणार आहे. तर आपण जाऊया, तिकडे गेल्यावर आपले मित्र भेटणार आहेत. चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
स्कूलला सोडायला चालले. गवसा.
तर मित्रांनो, माय वाईफ मला सोडायला सोबत येते आणि आमची सोनू नाही आहे, पप्पा इथं बसले टी व्ही बघत. तर सोनू नाही आहे मित्रांनो, सोनू गेले ट्युशनला, त्याच्यामुळं आपल्याला सोनू काय भेटणार नाही आहे. तर सोनू यायच्या आधीच आपण चाललो बाहेर. तर चला, घरातून आपण निघालोत. तरी बघा आपली मंडळी जमलेली आहे आणि बसची वाट बघतात सगळी.
नंतर तुम्हाला सांगेन काय काय करणार आहोत.
येस, तर हे सगळा इकडं जमलेले आहेत आपली मंडळी आणि सामान पण सगळे आणून ठेवलेलं आहे. बसची वाट बघतात सगळे.
आले काय रे?
आणि आम्हाला प्रकाश सगळ्यांना सोडायला आलेला आहे.
टाइम झालाय बसला.
तर प्रकाश, तुझा खूप खूप आभार.
चला आम्ही माकड मध्ये.
चला, याच्यामध्ये सगळा आला. पण आता तू माकड आहेस का नाकड आहेस, तो याच्यामध्ये आला सगळा. तो थोडा अजून टाइम आहे. किती वाजलेत? साडेआठ वाजले. नऊ वाजेपर्यंत आपली बस येईल. तोपर्यंत इकडं सगळी अशी मजाक चालू आहे.
नाही.
इथं आपण साऊंड सिस्टीम पण घेतलेली आहे, स्पीकर घेतलेला आहे, टोप मिक्सर पण आहे, गड आहे सगळा. आणि इकडे शेगडी, सिलेंडर सर्व घेऊन ठेवलेले आहेत मित्रांनो.
सनी खोलून दिल बघ. आहे ना त्याचा गुगल पे, त्याच्यात होईल. माझ्या ह्याच्यात दोन आहे, बायकोचा पण आहे आणि माझा पण आहे.
आणि आम्हाला सोडण्यासाठी वेदिका आले आणि शाहू आमची ट्युशनवरनं आलेली आहे आणि क्रिशू पण आलेली आहे. क्रिशू बाय बाय करायला आली पप्पाला. हो हा, भूमी पण आहे. पण आम्ही सगळे बसची वाट बघताव, कारण की बस काय अजून आलेली नाही. बघा, ही सगळी फलटण आपली बसची वाट बघतोय. बस काय अजून आले नाही. बस जेव्हा येईल तेव्हाच आपल्याला जायचं आहे पण. आणि अशा तऱ्हेने एकदाची बस आलेली आहे आमची. वाजले किती? साडे नऊ. आठचा टायमिंग होता, साडेनऊ वाजलेत. यस, जाम आतुरता उत्सुकता राहिलेली कधी बस येते. आणि फायनली आपली बस आलेली आहे. Agri Koli tours and travels, Sagar Koli. गाडी नंबर पण बघू शकता तुम्ही, कॉन्टॅक्ट नंबर पण आपण देऊ, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा. दोन दिवसाचा प्रवास आपला होणार आहे. चला, सुरुवातीला आपण गाडीला हार लावून घेऊया. आणि रात्रीच्या प्रवासामध्ये पहिलाच आपल्याला जायचं आहे कुठं? तुळजापूरला ना.
डॅशबोर्ड वगैरे उघडतंय का बघ त्याला, नाही तर
इकडं आता सामान आहे ठेवायचा खाली डिक्कीत. आणि इकडं काय स्लीपर सीट आहे भाई, एक नंबर आहे. आणि मस्तपैकी इथं निल्या आता झोपून जाणार आहे इकडं, याचा झोपून प्रवास होणार आहे. बॅक साईडचा बघू शकता तुम्ही मस्त. आणि सामान सगळं आपण डिक्कीमध्ये ठेवूया.
आणि ते छोट्या छोट्या बॅग आहे ना, त्या वरती ठेवा, मोठ्या बॅग वरती ठेवा.
हा हम्म, सगळे फिरायला चालले आहेत आणि सगळ्यांना पाहुणी मंडळी सोडायला आलेली आहे.
कामाला चालले, चला चला कामाला, बाय बाय.
काका बाय करते बघ, काका बाय करते. काका बाय कर, बाय काका, बाय कर.
ही बघ ढेपाली पा.
काकांनी ढकलली तिला, ढकलली. जाऊन येशील परत.
एवढा का आपल्याला रिक्स नाही का, एवढा टायमिंगला गेली पाहिजे. हा.
तर चला आता आपण एक सगळ्यांनी ग्रुप फोटो काढूया आणि आपली गाडी सोडूया.
हा मग ये इकडं.
चला सर्वजण आधी आपण एक रांगेत राहूया आणि एक ग्रुप फोटो काढूया. लाल वाला दाब.
अशा अशा पकड, अशा पकड, अशा पकड. अरे वा.
अंबे माते की,
जय
अंबे माते की.
जय.
ए बामचा वास आलाय.
चला हनुमान मंदिर आलाय, हनुमान मंदिराजवळ नारळ फोडूया.
काय केलीस?
होटल
बजरंग बली की.
जय. गाडीमध्ये हा उकड वाटप चालू आहे. प्रवासामध्ये जरा तोंड चालू पाहिजे, रात्रीचा प्रवास आहे आपला सगळ्यांचा.
वास वास
हा आणि आता उकड सगळ्या घेतल्या, मी पण घेतलेली आहे. तर सध्या आपण उकड खाऊन घेऊया. आणि तर मित्रांनो हा आपला ना
लागेल नंतर. लागली तर आवाज द्या.
माझा तरी नाईटचा पहिल्यांदा प्रवास होणार आहे. आणि आपण सकाळी कितीला पोहोचू? सात वाजतील. म्हणजे गाडीमध्ये झोपायचा आहे सगळा, तर तिकडे जाऊन मस्त रूम घ्यायचा, मग त्यानंतर आंघोळ बिंगोळ करून मग देवदर्शनाला जायचं आहे. मित्रांनो देवदर्शन मग तुम्हाला बघायला भेटेल आपल्या व्हिडिओमध्ये. कुठं कुठं जायचं आहे आपल्याला?
तुळजापूर, नंतर येताना पंढरपूर, नंतर मग आपण जेजुरी.
तुळजापूर. अच्छा, म्हणजे भरपूर. तर सर्वात आधी आपण तुळजापूर दाखवूया, त्याच्यानंतर मग जे पण काय आपण स्पॉट बघू तेवढे आपण तुम्हाला दाखवू.
आहे काय
फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो असेच. गाईज तर आता पावणे एक वाजलाय आणि आपण फूड कॉर्निवल जवळ चाय नाश्ता करायला इकडं थांबलेलो आहोत. थोडाफार इथे काहीतरी चहा नाश्ता करूया आधी, मग जाऊया. आणि हे चौघजण चहा पितात. चहा घेतली का कॉफी घेतली? अच्छा, इकडे चहा आहे, इकडे कॉफी आहे. थंडी लागते तुला?
असून मारू शकत नाही काय?
जबरदस्त पोचत आहे, परत काय नाही.
अजून निघलं तरी काय.
ड्रायव्हर कुठं बसलाय कुठं पण जेवायला मग? हा, त्यांचा काय डेलीचं असेल ते बरोबर थांबतात.
समीर, सुनील,
आणि अशा प्रकारे गायज पावणे चार वाजलेत. पावणे चारला आपण एक स्टॉप घेतलाय, परत एक दुसरा. इथं कुठं काय नाव आहे ढाब्याला? जय भवानी. इथं बघू शकता जय भवानी रोड टचच आहे. तिथं आपण थांबलो. अरे बापरे, इकडं काहीतरी वेगळंच आहे. इकडं आपले गडी शेकतात. तर मग आता तुम्हाला कसं वाटतंय इथं? इथलाच आहे ह्यो? इथलाच आहे तो. अरे मुका मुका आहे.
काय काय
अरे बोलते आम्हाला वाटलं मुका आहेस काय
काय घेशील पत्ता लागायचा नाही.
मग. हा मस्त शेकाला झालेला आहे, जाम भारी सोय केली. मग आपण शेकायला थांबलोय.
ए चहा पिऊन घ्या पाहिजे असेल तर. कोणाला चाय पाहिजे?
तर गाईज आपण तुळजापूरमध्ये पोचलेलो आहोत आणि सध्या आपल्याला रूमची काय व्यवस्था झालेली नाही, पण इथं आंघोळीची व्यवस्था झालेली आहे. तर सर्वात आधी आपण फ्रेश वगैरे होऊन या. तर चला आपण हे बघा अंबिका लॉजमध्ये आलेलो आहे आणि इथे सध्या आपल्याला हा सुद्या बघ फ्रेश होण्याची इथं आपल्याला व्यवस्था झालेली आहे. तर चला आधी आपण फ्रेश होऊन घेऊया. तर चला, हा रूम आहे.
घर पण आहे ना?
या रूम मध्ये आपण फ्रेश होऊया, मस्तपैकी आंघोळ विंघोळ करूया.
सुनील पहिलाच गेलाय.
सुनील पहिला गेला पण सुनील बाथरूम मध्ये गेलेला आहे.
थोड्या वेळाने वास.
तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आपली इथं संपूया. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तिथं आपल्याला देवदर्शन बघायला भेटणार आहेत. तर चला, बाय बाय.